न्यायाधीशांच्या घरी जळालेल्या नोटांची 5 पोती, व्हिडिओ व्हायरल, सुप्रीम कोर्टाची कडक कारवाई. नागपुरातील संचारबंदी 6 दिवसांनंतर हटवली, पोलिसांचा बंदोबस्त कायम. कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार, पोलिसांचा इशारा. उद्धव ठाकरेंचं नारायण राणेंशी बोलणं झालेलं नाही, ठाकरे कुटुंबाला अडकवण्यासाठी दिशाचं प्रकरण. राऊतांनी राणेंचे सर्व दावे फेटाळले, तर अटकेनंतर राणे शहांनीच ठाकरेंना फोन केल्याचा राऊतांचा दावा. राज ठाकरेंनी भाकरी फिरवली, मनसे पक्ष संघटनेमध्ये मोठे बदल. संदीप देशपांडे मुंबई अध्यक्ष, तर अमित ठाकरेंकडे शाखा अध्यक्षांची जबाबदारी. कुणी कितीही काळ्या बाहुल्या बांधा, माझं वाकडं करू शकत नाही, देवाभाऊ माझ्या पाठीशी, जयकुमार गोरे कडाडले. विधानसभेत पाडण्यासाठी जालन्यातले सद्गृहस्थ येवल्यात येऊन बसले, मात्र जनतेनं मलाच निवडून दिलं. जळगावातल्या ओबीसी मेळाव्यात भुजबळ कडाडले. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी युपी प्रमाणे कायदा तयार करणार, मेळा प्राधिकरणाचीही होणार स्थापना, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती.